कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वाशी पोलिसांतर्फे सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती व्हावी यासाठी वाशी येथील मराठी साहित्य मंदिरात सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सायबर गुन्हेगारांकडून केल्या जाणाऱ्या bank fraud, online fraud, sex आणि ट्रॅप यांसारख्या गुन्ह्यांबाबत माहिती देत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच अनोळखी व्यक्तींचा कॉल न उचलणे, आपला पिन नंबर, OTP number यांसारखे महत्त्वाची माहिती अनोळखी व्यक्तीला न सांगणे याबाबत सांगण्यात आले. त्याचबरोबर कोणी कशा प्रकारे सायबर गुन्ह्यांची शिकार झाले असतील तर त्यांनी तात्काळ स्थानिक पोलीस ठाणे अथवा सायबर गुन्हे शाखेला भेट देण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले.
वाशी पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनमध्ये सायबर फ्रॉडच्या केसेस वाढत आहे आणि वाशी पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनमध्येच नाही तर पूर्ण भारतभर सायबरचे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहे. त्यामुळे वाशी पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना सायबर अवेअरनेस करणं फार जरुरी आहे. कारण म्हटलं जातं, prevention is better than cure. त्या प्रिव्हेन्शनमध्येच अवेअरनेस हा टॉपिक येतो. मग अवेअरनेस जर असलं तर आपण काय करू शकतो? नागरिकांची सुरक्षा सायबर फ्रॉडस्टर पासून करू शकतो. त्यामुळे आपल्याला अवेअरनेस जेवढे राबवता येईल तेवढे अवेअरनेसचे कार्यक्रम घेऊन समाजातील नागरिकांना अवेअर करणं फार जरुरी आहे. फ्रॉडस्टर ज्यावेळी कॉल करतो किंवा एखादी फिशिंग लिंक पाठवतो, त्यावेळेस आपला नागरिक जो आहे त्याच्यावर कुठेतरी त्याला फसवलं जाऊ नये. त्याच्यामुळे काय चांगल्या गोष्टी आणि काय वाईट गोष्टी ह्या सोशल मीडियावर वावरताना आपण ह्या नागरिकांना जर अवेअरनेस कार्यक्रमामधून जर सांगितलं तर ते खूप चांगल्या रीतीनं त्याचा एन्जॉय करू शकतील. जर आपण अवेअर नसलो तर आपण नक्कीच फसणार आहे आणि आपण सुद्धा त्याला विक्टीम बनणार आहोत. त्यामुळे हे जे युग आहे, रिअल युग आणि व्हर्च्युअल युग असे दोन युग आहे आणि आपली जी पिढी आहे या दोन युगामध्ये आपली पिढी वावरताना दिसत आहे. त्यामुळे रिअल युगामध्ये वावरणं वेगळं आणि व्हर्च्युअल युगामध्ये वावरणं वेगळं. ज्यावेळी आपण रिअल युगातून व्हर्च्युअल युगामध्ये जातो त्यावेळी आपला बिहेव हे वेगळं असलं पाहिजे. कारण रिअल युगामध्ये आपण वावरतो त्यावेळी तो आपल्याला ते रिअल असतं, पण व्हर्च्युअल युगामध्ये समोरची व्यक्ती कोण आहे, ती काय कम्प्युटर आहे का ती रोबोट आहे का ती मशीन बोलत आहे, हे आपल्याला जजमेंट करता येत नाही. त्यामुळे आपण याच्यामध्ये फसू शकतो. त्याच्यामुळे आपण काय करायला, थिंक, कनेक्ट आणि प्रोसीड झालं पाहिजे. आणि मला एवढंच सांगू इच्छितो का आपल्या नागरिकांना आपण सजग करणं, अवेअर करणं, सायबर फ्रॉडस्टरना आपण हरवू शकू, हेच संदेश मी देऊ इच्छितो.
वाशी येथे पोलिसांतर्फे सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती व्हावी यासाठी मराठी साहित्य मंदिरात सेमिनारचे आयोजन करण्यात आले. या सेमिनारद्वारे विविध गुन्ह्यांची माहिती देण्यात आली. तसेच कोणीही आमिषांना बळी पडू नये आणि कोणत्याही सायबर गुन्ह्याचे शिकार झाल्यास तात्काळ पोलीस ठाणे किंवा सायबर गुन्हे शाखेला भेटण्याचे आवाहन सायबर गुन्हे अधिकारी राम गोपाळ यांनी केलंय.
नागरिकांना माझे हेच आव्हान आहे, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे व वाशी पोलीस स्टेशन तर्फे एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रत्येक नवी मुंबई ज्युरिडिक्शनमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालं पाहिजे आणि त्या ग्रुपमध्ये वेळोवेळी होणारे जे फ्रॉड आहे आणि त्या फ्रॉडपासून कसं बचाव करता येईल, त्यामध्ये आपल्याला सजग कसं राहता येईल अशा सूचना त्याच्यामध्ये दिल्या जातात, जेणेकरून वारंवार त्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपण नागरिक सुरक्षित राहू, सजग राहू. आणि नवी मुंबई आयुक्तालयामध्ये वेळोवेळी हे सायबर अवेअरनेसचे कार्यक्रम पोलीस स्टेशन मार्फत राबवले जातात. त्यामुळे नागरिकांना मी आव्हान करतो, ज्या ज्या ठिकाणी असे सायबर क्राईम अवेअरनेसचे प्रोग्राम पोलिसांच्या विद्यमानाने घेण्यात येत आहे तिथे मोठ्या प्रमाणात हजेरी लावावी. सदरचे अवेअरनेस प्रोग्राम हे विनामूल्य आहे, कोणती फी तिथे स्वीकारली जात नाही. सरकारतर्फे हे अवेअरनेस कार्यक्रम राबवले जातात, जेणेकरून नागरिक हे फायनान्शियल दृष्ट्या फसवले जाणार नाही आणि ते सुरक्षित राहतील आणि ते आपली दिनचर्या चांगल्या पद्धतीने पार पाडतील.